लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस रामटेक क्षेत्र कळमेश्वर तालुक्यातील मतदाराच्या प्रतिक्रिया, आरोप तक्रारीच्या महाकव्हरेज. बघत रहा Vidarbha Darpan News.
B J P पक्ष हा ओरिजिनल आहे का? आयात केलेला पक्ष आहे. एक राष्ट्रवादीचे आहे, शिवसेनेचे आहे, अजून कोण्या पक्षाचे आहे. आता ह्या आ- आमदार पारवे हा काँग्रेसचा होता, याला आयात केला, याला तिकीट दिली. म्हणजे बी जे पीमध्ये नाही, शिवसेना माणसं नाही आहे. मग यायनं बाकीच्या पक्षावाल्यांना सतरंजा उचला आणि यायला आयात केलेला तिकीट देत जा. हा.
म्हणजे तुम्हाला असं माझा वेळ जो येणारा कॅन्डिडेट आहे तुम्ही त्याला तिकीट देता बा, जो स्थानिक स्थानिक ज्याला अधिकार आहे त्याला तिकीट मिळाली नाही.
हा, जो क्लीन चिट होऊन जाते तो. काहीच नाही केलं. तिकीट मिळत नाही. बीजेपी पक्ष म्हणजे हा ओरिजिनल पक्ष नाही, हा चाळीस पर्सेंट आहे, साठ पर्सेंट आयात केलेला पक्ष आहे.
म्हणजे याच्यावर याच्यावर मतदारांची नाराजगी राहील का या गोष्टी बाबतीत?
नाराजी काय आहेच पूर्णपणे.
शेतकरी तशी आपल्या रामटेकमध्ये टफ फाईट आहे, काँग्रेसची हवा आहे इथे. काहून काय लोक विचार करून राहिले, अन्याय होऊन राहिला, बर्वेला काही व्हॅलिडिटी
तुम्हाला आजपर्यंत काहीच नाही केलं.
हम्म. मग काय म्हणता, पारवे आहे बर्वे आहे काय?
ते कोणी आरवे बर्वे पारवे सगळे एकाच वाळाचे मनी आहे. ते कोणी काही करत नाही. ते स्वतःचा स्वार्थ साधते. पब्लिक का काही घेणं देणं नाही. ते मरे का राहे चाले, त्याच्या पोट्टे बाट्टे नोकरीवर लागे का न लागे.
मग आता
इंजिनियर झालेले पोरं पडले आहे, त्यानं पण जमा केले आतापर्यंत. काय केलं? महापोरग्या झाला, नऊ वर्ष झाले, आता घरी बसलाय इंजिनियर होऊन त्यांनी.
म्हणजे रोजगारी नाही तुम्हाला असं म्हणायचं, रोजगार नाही, बेरोजगार आहे काय?
काही काहीच काहीच प्रगती नाही आहे.
मोदीचा कोल आणि मोदीचा कोल असल्यामुळे सगळे लोक समाधानी आहे. सगळ्याच्या लोकांमध्ये जे शासनाच्या ज्या सेंट्रल गव्हर्नमेंटच्या ज्या योजना होत्या त्या लोकांच्या घरापर्यंत पोहोचलेल्या आहे.
बदललं पाहिजे सरकार. काय बरं बदललं पाहिजे, काय करा मग?
काय पंधरा लाखच तर नाही टाकले पासबुकात त्यानं.
हा म्हणजे
आश्वासन देऊन काही का फायदा आहे का? काहीच फायदा.
हम्म. लोकसभा चुनाव, विदर्भ का जनमत किसके साथ? बने रहिए.